अरे इकडे खेळा. अरे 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 देवा.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, तुम्हाला मुंगूस दाखवते. इथे रोज 2-3 मुंगूस दिसतात घराच्या समोर. मी आत्ता माहेरी आलेली आहे. तर मुंगूस वगैरे बघितल्यानंतर रात्री जेवणाचा बेत ठरला. तर पप्पांनी चिकन वगैरे आणलं होतं, मासे पण आणले होते, तर तेच करायला घेतले होते. तर त्याची रेसिपीसुद्धा आता तुमच्याबरोबर शेअर करावी म्हटलं, म्हणून आता रेसिपी दाखवते. तर चिकन चांगलं धुवून घेतलेलं आहे मी पहिल्यांदा. जर का त्याची चरबी तुम्हाला जास्त म्हणजे ते नको असेल, कारण तेल सुटतं ना जास्त चरबीमुळे, तर नको असेल तर ते काढून टाकायचं. आणि मग मी ते पातेल्यात तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यात आलं लसूण पेस्ट टाकली होती आणि थोडीशी कोथिंबीर, आलं लसूणचं पण थोडंसं वाटण होतं ते सुद्धा टाकलं होतं. तर ते चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेतलं आणि मग थोडीशी हळद टाकायची, 2 चमचे हळद टाकली आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये चांगलं तेल गरम झाल्यावरतीच. आणि मग आता चिकन वगैरे धुवून घेतलेलं होतं, पाणी निथळायला ठेवलं होतं, तर ते आता मी त्यात टाकून घेते. आणि आता त्यात चवीप्रमाणे मीठ, हळद टाकलेलं आहे मी. आणि आता हे चांगलं तेलातच थोडं 5 ते 10 मिनटं चांगलं परतून घेते आणि तसंच ते झाकून ठेवते आणि नंतर पाणी टाकून टाकून त्यात शिजवून घेते चिकन.
तर आता हे पाणी टाकून घेते. 10 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. पाणी पूर्ण तर टाकून घेते. जेवढं आपल्याला आणि रस्सासुद्धा म्हणजे सूप पाहिजे असेल तर सूप अर्धं काढून घ्यायचं आणि ते परत आपल्याला तिखट ग्रेव्हीमध्ये तेच पाणी मिक्स टाकायचं आहे. दुसरं थोडंसं लागलं तर वरून टाकायचं. तर आता हे चिकन वगैरे मी सगळं शिजवून घेतले चांगलं आणि आता एकीकडे भाकरी करण्याचं चालू आहे. मग मी भाकरी करते एकीकडे आणि आता मी दुसरीकडे मसाला वगैरे वाटून घेते. तर मसाल्यासाठी आपल्याला ना खोबरं पाहिजे आणि कांदा. गरम मसाला तुमच्याकडे असेल तर, पावडर असेल तर चालेल, नसेल तर त्या कांद्यामध्येच तुम्हाला गरम मसाले, खडे मसाले टाकायचे आहेत. मी थोडेसे तीळ वगैरे टाकलेले. आता हे सगळं वाटण वाटून घेते आणि डायरेक्ट मसाला फ्राय करून घेते. तेलामध्ये तेल टाकून घेऊन हा मसाला चं वाटण मी त्यात टाकून लाल तिखट, काळा मसाला, चिकनचा मसाला असेल तर तुम्ही तो त्याच्यामध्ये टाका. थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि असं फ्राय करून म्हणजे मसाला परतून घेतलेला आहे. तो मसाला चांगला त्यात परतायचा आणि मग चिकन टाकायचं आपल्याला. तर आता या चिकन वगैरे पीस टाकून घेते आणि रस्सासुद्धा तो अर्धा टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये आणि अर्ध सूपसाठी ठेवणार आहे. आणि वरतून जर का मसाल्याचं थोडंसं पाणी म्हणजे अजून थोडंसं पाणी पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा पाणी टाकू शकता. तर अशा प्रकारे हे मी चिकनची भाजी केलेली आहे. आता ह्याला छान एक उकळी येऊन देते आणि भाजी ही तयार आहे. आणि दुसरीकडे मासेसुद्धा आणले होते. तर मासे फ्राय करायचंसुद्धा आता मी तोपर्यंत ताट वाढून घेते, मुलांना जेवायचं होतं म्हणून. आणि दुसरीकडे ते गरम गरमच मासे आपल्याला फ्राय करायला लागतात. तर एकीकडे मासे फ्राय करायचं चालू होतं. त्यासाठी त्यातनं आलं, लसूण, हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून ठेवलं होतं मॅग्नेट करायला. आणि ज्यावेळेस आपल्याला ते फ्राय करायचं आहे ना, तळायचं आहे, तेव्हा तो रवा लावायचा आणि असं कडक कडक फ्राय करायचं. हे दीदीने केलं होतं, छान लागत होते मासे. तुम्ही एकदा ते मासे फ्राय करून बघा. आणि एक मी एक वेगळी रेसिपी चॅनेलवरती अपलोड केली होती, ती सुद्धा तुम्ही माशाची बघा. ते त्या प्रकारे सुद्धा मासे खूप छान लागतात. आणि आता आम्ही इकडे माहेरी आल्यामुळं मुलांची अशी मस्ती चालू होती. रात्रीची जेवण वगैरे झालं आणि त्यांचं खेळायचं काम चालू होतं, असं मस्ती चालू होती. या माहेरचा व्हिडिओ मी पहिल्यांदाच अपलोड केलेला आहे. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.